अ, मित्रांनो, मला तरी कुठेतरी वाटतो ना, ही सायकल जी आहे ना ती किरण शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी तीन सायकली या उसाटण्या मैदानाला दिल. त्या जो तर तीन मोठे मोठे नंदी जे न- गुलालात राहतील त्यांना हे सायकल भेटतील. आज या दादांना देखील सायकल भेटले. अ, धन्यवाद किरण शेठ. कुठेतरी आज अ, तुमच्या मुलं कुठेतरी एखाद्या अ, गरीब गाडा मालकाचा अ, भला आला आणि तो एक घरी सायकल घेऊन जातोय. कुठे एक आपण जो गिफ्ट बोलतो ना बैलगाडी क्षेत्रातला, हा नंदीन दिलेला तुम्हाला गिफ्ट आहे.
नाही, हे स- चांगलं आहे, असं गरिबांना पण भेटायला पाहिजे. आता आम्हाला काय अपेक्षा नव्हती यांच्याकडून हा भेटेल म्हणून आम्हाला बक्षीस.
हां
आज बलमाने करून दाखवलं ते आम्हाला.
हां हां
आज दोन्ही साईडून कुठून पण पलतो, आतून बाहेरून पब्लिकने कुठून पण.
हां चारी खांदी.
चारी खांदी. पण आता चारी खांदी बोलायचं तर आपल्या इकडे बोलत ना, आपल्या इकडे आपल्या इकडे काय बोलतात चारी खांदी, पण आपण वरती गेलो ना चारी खांदी बोलत नाही, ते आपल्या लोकांना हसतात चारी खांदी का बोलतात. पण खरं आहे ते दोन खांदीच बोलायला पाहिजे, आतून बाहेरून दोन्ही रस्त्यात. चार खांदी म्हणजे ते वेगळं वाटतो.
नाही, आता हे बघा, तुम्हाला चार खांद्याचं सांगायचं झालं ना, ती आपला बघा आपला खेळ खरा मुंबई बिंदोडचा आहे.
हां,
ज्या या क्षेत्रामध्ये चालेल त्या क्षेत्रामध्ये आपल्याला एक्सेप्ट करायलाच लागेल. जर तुम्ही बोला असेल ना चार खांदी तर चार खांदी पलतोयत ना पब्लिक, दोन्ही साईड पब्लिक, दोन्ही साईड आत ना.
चार खांदी
आता त्यांचं दोन खांद्या पण म्हणजे दोन्ही शब्दांचा वाक्य एकच आहे का उजवा पब्लिक तर तो डावा आतून असेल ना, डावा पब्लिक तो उजवा आतून असेल, सेमच आहे, फक्त थोडा बोलण्यामध्ये मागं पुढं होतो.
एकच आहे आतमध्ये सेमच आहे. हां, मागं पुढे होतो.
मित्रांनो, आज जो आपला उसाटण्याचा हिंदकेसरी कुठेतरी मैदान झाला, आज अ, त्या मैदानामध्ये या दादांना सायकल भेटलेली आहे. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
मी राहुल दोडके दावडी आणि गाडी पलते आपला मयंक सोमनाथ सरनोबत आणि अजय जयवंत दोडके. आता बलमाचा असा विषय आहे, नयन निर्दोष पाटील यांच्याशी आपला करार झालेला आहे, आता त्यांच्या नावानेच गाडी पलते.
हां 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 अ, आज जो बक्षीस भेटला त्याबद्दल काय बोलाल?
अं, आम्हाला वाटलं पण नव्हतं बक्षीस भेटेल म्हणून. दादा बोलले, आम्ही टेम्पोत बैल भरून चाललो होतो, दादा बोलतो थांबा बोलतो, आपल्याला पण बक्षीस आहे बोलतो. मला आज कुठेतरी बैलाने आपलं नाव ठेवलं म्हणजे एकदम बरं वाटलं मनाला.
अ, म्हणजे कुठेतरी तुम्ही निघालेले का घरी?
हा, घरी निघालेलो आम्ही.
हां
घरी निघालो, मग दादांचा फोन आला, दादा बोलतो थांबा बोलतो, आपल्याला पण आहे बोलतो बक्षीस.
हां
आम्हाला काय वाटलं नव्हतं असं आम्हाला बक्षीस भेटेल म्हणून.
तर सायकलच्या बद्दल काय बोलशील तू? काहीतरी वेगळा पण काहीतरी क्षेत्रात या.
काय क्षेत्राचं आता काय बोलासारखं काय आपल्याजवळ नाही एवढं, पण बरं वाटलं आपल्याला.
हां.
आनंद झाला.
नाही कसं आहे ना, आपली बरीचशी लोकं आहेत ना, की तू काय नुसत्या शर्तीनं जातो, काय भेटतो त्यामध्ये?
नाही ते तर आहे, ते भरपूर जण बोलतात. आता आम्ही कामधंदा करूनच शर्ती हाकलतो, असं नाही हा निघलं शर्तीना गरीब असायचं ना शर्ती, त्याच्याने होणार नाही शर्ती.
हां.
आता कामावर मी पण जातो, भाऊ पण आता कामावरूनच आलाय.
नाही आता मी बघितलं ना तर कुठेतरी ना म्हणजे असं काहीतरी बक्षीस बिक्षीस भेटला ना तर गावामध्ये आपल्या ग्रुपमध्ये लय आनंद असतो.
हा आनंद आहे. आता भरपूर मुलं होते वाशिंदवरून येतात त्यासाठी, वाशिंद शापूरवरून आले ते सगळे होते, दहा जण पोरं होते ते सर्वजण होते.
हां हां
आता ते बोलते जातो आम्ही, बोललो जाऊ दे तुम्ही या, तुम्ही आरामात, नाहीतर ते पण भेटले असते तुम्हाला.
हां.
त्यांचं पण नियोजन असतो.
ते बरं, आता बक्षीस तर झालं, आजच्या गाडीबद्दल काय बोलाल?
गाडी खूप अशी छान पळाली गाडी, भाऊच नियोजन करतो आणि दादा नि नयन निर्दोष पाटील.
हां. अं, कशी जमली गाडी? त्यांनी कॉल केलता का इथं जमली मैदानात, कसं काय?
नाही नाही, त्याही फोन केला तर आपण नाव सोडला होता.
हां, बॅनर सोडल्यावर ए सिंगल सिंगल याच्यावर.
हम्म. हा एक बैल सांगून.
हां.
हम्म.
अं, कुणाशी जमलेलं कसं काय?
अं, दोंद्रे पनवेलवाल्यांचा हरण्या होता.
हां.
हम्म.
अं, आणि चारही बैला तेव्हाच सांगितलेलं का एक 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 एक?
नाही, एक एकच बैल सांगून, एक एक बैल लपून होता.
हां. आजच्या मैदानातला किस्सा वगैरे काय सांगशील?
किस्सा काय असं किस्सा नाही, आपल्याला सर्व चांगलं वाटतात अड्डे, असं काहीच नाही, किस्सा बिस्सा काहीच नाही असं.
अं, आज अं, मला तरी वाटतं ना कुठेतरी गर्दी लय कमी आहे आजच्या मैदानात.
हा गर्दी कमी आहे, नियोजन पण चांगले आहेत, नियोजन चांगले आहेत.
हां. अं, अजून ना आता तू कसं करार झालाय, म्हणजे जेही करार केला त्यांनी पण ही काहीतरी पारख बघितली असेल, पल बघितला असेल कुठेतरी, तेव्हाच करार केला असेल, काय बोलशील त्याबद्दल?
हा कारण ते आपले भाऊचे मित्रच आहेत, पहिल्यापासून एकच ग्रुपमध्ये होते, त्यांचा लक्ष म्हणून होता बैल.
हां हां.
आता भाऊ आणि ते एकत्रच असायचे, त्या नावाने त्यांचा बैल ऑफ झाला तो, तिथून ते दादा क्षेत्रात नव्हते.
हम्म, हम्म.
मग अजयला, माझा भाऊ आहे, अजयला फोन केला, बोलतो असं असं म्हणजे बलमाबद्दल, तो बोलतो माझ्या नावाने हे करणार का? भाऊ बोलतो चालेल, बोलतो आपलाच बैल आहे, करून टाकू, बोलतो काय असेल ते.
अं, कधी झाला करार वगैरे?
झालं एक हप्ता झाला.
एक हप्ता आला, म्हणजे या पावसाळपर्यंत असणार.
हम्म. हा पावसाळपर्यंत असणार.
अं, पेपर वगैरे सगळे बनवले?
सर्व सर्व.
अं, मित्रांनो पाहू शकता चांगला असा करार झालेला आहे. कुठेतरी कसं असतं ना मित्रांनो, एक अं, त्यांनी पण आता कुठेतरी तो नाद बंद केलता, पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचे मित्र त्यांनी त्या क्षेत्रामध्ये त्यांना पुन्हा आणलं आणि आज अ, सायकल देखील आली. खूप आ, चांगली गोष्ट आहे. विजयाचा गुलाल देखील आला, काय बोलाल त्याबद्दल?
गुलाल तर आला, पण त्याच्यावर आम्हाला भरपूर विश्वास आहे, कारण जेवढं त्याला गाडी चिपकते ना तेवढं त्या गाडीला ओव्हरटेक मारतो तो.
हां हां
हा एवढा त्याच्यावर विश्वास आहे ना, तो गुलाल का असं खाली गुलालाचा जातच नाही.
हां.
जर गुलाल नाही घेतला ना तर लढतो तो.
नाही, आज अं, मी पण बघितलं त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत कुठेतरी.
हा, आनंद म्हणजे त्याने आज बघितलं त्याच्या याच्यामध्ये मी पण खेळू शकतोय म्हणजे मोठं.
हं. हां हां. नाही, पण असा तुम्ही असं बर बऱ्याच वेळेला ऑब्झर्वेशन केलं असेल का, म्हणजे डोळ्यातून पाणी वगैरे का, म्हणजे असं का ऑब्झर्वेशन केलं का तुम्ही?
हा, मग ते त्याला गुलाल नाही पडलं ना अंगावर तर तो नाराज होतो आणि मारायला पण धावतो मग.
हां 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 हां.
हा, शांत शांत.
आता बघा शांत उभा आहे.
आता गाडी नसती झाली ना कोणाला येऊन पण नाही देत जवळ तो.
हां, मग त्याला पण समजतो कुठेतरी काय चालतं सगळं या.
हा, सर्व समजतो.
अं, कुठेतरी आपण बोलतो ना, म्हणजे तो बोलू शकत नाही, पण तो म्हणजे त्याच्या अंगाच्या हालचालीने त्याचे आपण अं, हे सर्व त्यांनीच दा सांगू शकतो का बा मला अं, म्हणजे तो बरा वाईट काय सगळं काय.
बरोबर आहे.
अं, अजून विचार झाला ना तर अं, नियोजन केलं आता तुम्ही बरंच चांगलं नियोजन केलं. आज तुम्ही चार पाच जणांची टीमच मला आज आज मैदान वाटते, सगळे कामाधंद्याला येऊन हे सगळ्या सांभाळतात.
हो.
तर अं, नियोजन आता बरीच जणांना असं कामाधंद्यावाली रविवारच बघतात, पण तुम्ही बुधवार वगैरे बघितलं अचानक कसं काय?
बुधवार म्हणजे आता दादा बोलतो आपलं कसं बैलाचा करार झालाय, दादा बोलतो तसं म्हणजे दादा पण आपण पण त्यांच्या पुढे न जात ना, आपल्याला पण काय बोलत ना, हा काढायलाच पाहिजे.
हां
हप्त्यातून एकदा पाळायला ना तरी पण दादा बोलतो तरी आपल्याला चालेल.
हां.
बाकी अशी घाई नाही करायची, काहीच नाही. आपले पोरं पण सर्व नियोजन करतात, सर्व विचारून कसं बैल पळतो कसं नाही तरच नियोजन होतो.
हप्त्यातून अं, एकदा काढण्याचं कारण वगैरे काय कसं काय मला सांगा ना.
अं, तेवढं त्याला आराम देतो ना तेवढं बैल गती लावतो अजून.
हां.
हां.
नाही, बरेच जणांना कशी न लगेच एक ते दोन दिवसात शर्ती लगेच चौथ्या पाचव्या दिवशी लगेच काढतात, त्यामुळे कुठेतरी बैलाची धावपळ जास्त होते. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हप्त्यातून दोनदा बैल पाळायला पाहिजे, जास्त पण नाही.
हम्म,
कोणी कोणी तीन वेळा हकलतात, चार वेळा. हप्त्यातून दोनदा ठीक आहे.
हम्म. नाही, आता विचार झाला ना तर बैल आता तुमच्या घरी असतो का तिक तिकडं असतो?
ना, आपल्याच घरी असतो, दावडीलाच असतो.
हां, म्हणजे तुम्ही सर्व सांभाळ करता का त्याचा?
हां.
अं, अजून विचार झाला ना तर आता बघा ना, आता मार्केटमध्ये नवीन ट्रेंड चालला आहे का, हा हा खुराक घालतो, हा वेगळा खुराक घालतो, तसा काय त्याला चालू आहे का खुराक वगैरे काय?
नाही नाही, खुराक त्याचा काय जास्त नाही, एकच आपला आहे तेच खुराक, दुसरं काहीच नाही जास्त.
हां.
वाडा असतो कुठे, बाकी काही नसतो.
अजून विचार झाला ना तर आज मैदान लवकर संपन्न आलं, सूर्याच्या किरणाने आज मैदान पूर्ण आलं, नाही तर हा मैदान लय टाईम होतो, लय गाड्या सुटतात आज पण.
हं, गाड्या पण कमी आल्या आहेत, एवढ्या गाड्या नाही आहेत.
हां
हं, गाड्या नाही आहेत एवढ्या.
पुढच्या बुधवारीच भरपूर गाडी मैदान भरलेले होते.
हां. नाही, आता ना कसं आहे, दोन दिवसा अगोदरच पिसाऱ्याचा मैदान झाला, तो पण मा- मोठा मैदान झाला, नंतर हा पण मैदान मोठा पडला, त्यामुळं कुठेतरी गाड्या वाटून गेला कुठेतरी.
हां, वाटून गेला.
आणि आपण कसं बोलतो हप्त्यातून पळवायला पाहिजे ना, तर बऱ्याच जणांनी त्या मागच्या हप्त्यात पळवलेली आहेत, ते या हप्त्यात आले नाही.
अ, अजून काय मला अपडेट द्याल का असं, म्हणजे तुमच्या पाहण्यात वगैरे नवीन वासरू, नवीन खरेदी असं काय?
हाच आहे.
हाच वासरू आहे.
हम्म.
आज फक्त मैदान दाखवायला आणलेला का?
हां, फेरे चालू आहेत त्याला, अजून काय याच्यात नाही हे केलं.
हां हां हां.
हम्म, फेरे चालू आहेत.
आता याचा शर्ती अगोदर फेरा टाकलेला कसा काय?
हम्म, नाही, त्याला फेरा नाही, डायरेक्ट हाकलला लागतो.
आता या वासराला घडवायला आलं, कुठल्या साईडने घडवणार, कसं काय?
यो दोन्ही साईडने पळतोय.
पब्लिकच टाकणार याला?
नाही, आता जमेल तसं आपलं, एवढं नाही पब्लिकलाच पळायला पाहिजे, आतमधून पळायला तरी चालतो. हा,
अ, अजून ना अ, आता अ, हे सर्व मुलाखतीमध्ये उभे आहेत, त्यांची थोडी थोडी ओळख दे ना.
हे आमचे भाऊ आहेत, म्हणजे घरच्यासारखेच आहेत, टेम्पोवाले आहेत.
हां.
ते कुठे पण बोललो ना तरी पण लगेच पार्टी निघणार, काही विचारणार नाही. टेम्पो लावणार सकाळी ना, बैल भरून निघणार, ब गाडा घे घेणार, बैल धरणार. आणि हे पण आपल्या गावातलेच मित्र आहेत.
हम्म.
मयूर हे माझा भाऊ आहे, लहान भाऊ अजय दोडके, आणि हे मामा आहेत.
हम्म. चालेल, माझ्याकडनं ना अ, असाच हा गुलाल येत राहो आणि सुखसमृद्धी येत राहो तुमच्या घरामध्ये, हीच अपेक्षा करतो.
आणि सपोर्ट पण भरपूर आहे वाशिमच्या मुलांचं.
हां
आणि निर्दोष पाटील झाले, सिस्टम भद्रा ग्रुप वाशिन, आपल्या बलमाचं पण नाव लावतात ते.
हां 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 हां
हां, आणि उरुली कांचन पुणे, त्यांचं पण भरपूर साथ आहे.
हां
बुलेट ग्रुप त्यांचं पण भरपूर साथ आहे.
हां. चालेल.